तर हॅलो, नमस्ते, मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्हाला जायचं होतं दर्शनाला देवाच्या. आज शनी अमावस्या आहे, तर शनी शिंगणापूरला जायचं होतं देवदर्शन करायला. तर नेमकं काय आता आवरलं होतं माझं, मस्त साडी बिडी वगैरे घातली होती, जायचंच तर नेमकं गाडी बघितली तिने पंक्चर झालेली होती. कारण की तुम्हाला माहीतच आहे आपल्याला लांबच्या रानातून मक्काची वजी आणावं लागते गाडीवरती. तर काट्याचं रान आहे त्यामुळे ते गाडी पंक्चर झाली. आता ते गेलेत पंक्चर काढायला. जवळपास 4 वाजलेले. तोपर्यंत म्हटलं मग चला आपण चहा वगैरे करून घेऊ, कारण की मुलं कसे परत मग खायला मागतात. त्यामुळे म्हटलं चहा चहा दूध पाजून घेतलं मुलांना, मग मुलं अडाणी करायची नाही परत. मग तर लगेच चहा वगैरे करते, चहा वगैरे मुलांना देते प्यायला. तोपर्यंत ते येतात पंक्चर काढून, मग लगेच.
पी पटपट आवर, जशी बाप्पाला जायचं ना आपल्याला. धर. हा, भैयाला पण यायचे. पी तू आवर, पी पटपट.
टेंगे.
शांत बस.
टेंगे.
शांत बस म्हटलं. धर, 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 पी पटकन पी. पप्पा येते ना आता, पी पटकन.
3, 2, 5, 6, 7, 8, 9, 10, 14, 41, 42.
धर ना. सगळे बंद या.
आणि मग लगेच पेट्रोल टाकून घेतलं, कारण की मग कुठं जायचं म्हटलं पेट्रोल तर लगेच टाकून घ्यावं लागतं. मग पेट्रोल टाकून घेतलं आणि मग नंतर पुढं निघालो. तर आता मग निघालो आम्ही. तर एक दादाची मला कमेंट पण आली होती की त्या इथून शिंगणापूर तुमच्या गावापासून किती लांब आहे? तर वडाळ्यापासून शनी शिंगणापूर काही जास्त एवढं काही लांब नाही आहे, 7-8 किलोमीटर आहे, म्हणजे जवळच आहे आम्हाला. तर उद्या पाडवा आहे, तर पाडव्याची भरपूर जास्त इथं जत्रा भरते, गर्दी राहते जास्त. आज मग म्हटलं आजच आपण चला देवदर्शन करून येऊ, कारण की उद्या जर सणाचा पण स्वयंपाक वगैरे करावा लागतो, त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आजच जाऊन येऊ. आणि मस्त इकडं पण रान असे हिरवेगार आहे, कारण की आमच्याकडच्या भागात पाणी आहे, त्यामुळे सगळे रानं ते हिरवेगार आहे. तरी पण आज पण खूप सारी गर्दी होती तिथं, कारण की रस्त्याने पण खूप गाड्या येत होत्या. पार लांब लांब पार्किंगला लावलेल्या होत्या गाड्या. आम्ही पण मग तिथं साईडला गाडी पार्किंगला लावली, मग तिथून पुढं पायी पायीच गेलो, कारण की भरपूर लांब अशी पार्किंग लावलेली होती गाड्यांची. जत्रा भरलेली होती आज.
पण भरपूर. उद्या तर उद्या जास्त भरल, कारण की उद्या पाडव्याची जास्त, पाडव्याची भरते.
मी एक साईडलाच आहे.
शनिदेव प्रकट झाले होते पाडव्याच्या दिवशी, त्यामुळे पाडव्या दिवशी जत्रा भरते. मस्त अशी भरपूर गर्दी होती आज पण. आलो आता मंदिराजवळ मस्त, कारण की जास्त शूट पण नाही केलं मी, कारण की भरपूर गर्दी होती आणि छोटे छोटे मुलं असल्यामुळे जास्त मुलांना पण खाली सोडून शूट करायचं म्हटलं नाही जमत. दर्शन लांबूनच घेतले, कारण की जवळून पार्किंग लांबूनच होतं समजा, दर्शन पण लांबूनच घ्यावं लागत होतं. आम्ही काही जवळच असतो, कधी पण येऊन दर्शन करून जातो समजा. जाऊ दे म्हटलं, लांबच्या लोकांना घेऊ द्या दर्शन. आम्ही लांबूनच मग दर्शन घेतलं कळसाचं आणि निघालो घरी तिथून, कारण की खूपच गर्दी होती तिथं. एवढ्या गर्दीमुळं लेकरांना आतमध्ये घेऊन जायचं म्हटलं दर्शनाला पण शक्य नाही, त्यामुळे मग नाही घेतलं.